कुरूहिनशेट्टी समाजाचं कुलदैवत नीलकंठेश्वर यांचा रथोत्सव शनिवारी मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला. डॉल्बी डीजे, नाशिक ढोल आणि वारकरी मंडळांनी लक्ष वेधलं.
कुरूहिनशेट्टी समाजाचं कुलदैवत नीलकंठेश्वर यांचा रथोत्सव शनिवारी मोठ्या भक्तिभावानं साजरा करण्यात आला. या मिरवणुकीत शंभर जणांचं ढोल पथक तसंच वारकरी संप्रदायाचं दर्शन घडवणारं मंडळ लक्षवेधी ठरलं. याशिवाय डॉल्बी डीजेच्या निनादात थिरकणाऱ्या तरुणाईमुळं मिरवणुकीत प्रचंड उत्साह आणि जोश संचारला होता. रथोत्सवानिमित्त गुरुवार पेठेतील श्री कुरूहिनशेट्टी ज्ञाती संस्थेच्या नीलकंठेश्वर मंदिरात पहाटेपासूनच विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. श्रींना गणपा फंडाच्या वतीनं अभिषेक पूजा करण्यात आली. त्यानंतर ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर कृष्णहरी मादगुंडी यांच्या हस्ते रुद्राभिषेक आणि महापूजा करण्यात आली. आमदार विजयकुमार देशमुख, माजी आमदार नरसय्या आडम मास्तर, माजी महापौर शोभा बनशेट्टी, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, माजी नगरसेवक अमर पुदाले, दत्तू पोसा आदी मान्यवरांनी नीलकंठेश्वर मंदिरात येऊन श्रींचं दर्शन घेतलं. दुपारी रथ मिरवणुकीला मंदिरापासून प्रारंभ करण्यात आला. मिरवणुकीत कुरूहिनशेट्टी ज्ञाती संस्थेचे प्रेसिडेंट नारायण संगा, अध्यक्ष डॉक्टर कृष्णहरी मादगुंडी, उपाध्यक्ष ॲडव्होकेट सिद्धेश्वर बुगडे, सचिव प्राध्यापक संजय बुगडे, सहसचिव श्रीनिवास गडगी, खजिनदार श्रीनिवास जोगी, ज्ञाती संस्थेच्या शालेय समितीचे अध्यक्ष प्रभाकर गोरंटी, जत्रा कमिटीचे अध्यक्ष राजीव काकी, दीपक गणपा, विरेश गडगी, मोहन कर्रे, महिला मंडळ अध्यक्षा निशा कैंचीगुंडी, शांता संगा, नागमणी आडकी, शकुंतला नक्की, कलावती कलावती बंडा यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. मिरवणुकीत विविध मंडळांचा सहभाग होता. दुपारी साडेचार वाजण्याच्या सुमारास पाऊस सुरू झाला. मात्र त्याची तमा न बाळगता विविध कलाप्रकार नृत्य सादर होत असल्यानं मिरवणुकीत सळसळता उत्साह दिसून आला. दरम्यान गुरुवार पेठेतून निघालेल्या या मिरवणुकीची बारा इमाम चौक, भारतीय चौक, जेल रोड, जगदंबा चौक, पद्मशाली चौक, दत्तनगर, मार्कंडेय रुग्णालय रोड, जोडबसवण्णा चौक, साखरपेठ मार्गे गुरुवार पेठेतील मंदिराजवळ रात्री उशिरा सांगता झाली. या मिरवणुकीत एकूण एकवीस मंडळं सहभागी झाली होती. यामध्ये ढोल, लेझिम, नृत्य, शक्तिप्रयोग आदी मंडळांचा समावेश होता. शंभर जणांच्या नाशिक ढोल पथकानं शिस्तबद्धपणे कला सादर करत सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. वारकरी मंडळामुळं मिरवणुकीत भक्तिमय वातावरण दिसून आलं. अनेक नृत्य मंडळांनी डॉल्बी डीजेच्या तालावर थिरकत जल्लोष केला. मिरवणुकीत चार देखावे सादर करण्यात आले. यामध्ये नीलकंठेश्वर मंदिर राजदरबाराचा अठरा फुटी देखावा सर्वांचं लक्ष वेधून घेत होता.